नमस्कार मैत्रिणींनो, आजपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झालेली आहे आणि त्यानिमित्तानेच आपण श्रीसुक्तममधील रहस्य समजून घेणार आहोत. श्रीसूक्तम संपूर्ण ऋषी वाक्यम सुक्तम इत्यभिधीयते. ऋग्वेदामध्ये देवी देवतांची स्तवनं असलेली अनेक सुक्ते आहेत. सुक्तम नाम शोभनम उक्तम. मानवी मनात अनेक भावभावना निर्माण होतात, ज्यामुळे मानव सुखी होतो. अल्पशक्तीच्या अल्पशरीराच्या मानवाला विशाल विश्वातील मोठे मोठे पर्वत, नद्या, वृक्ष, पशु, हिंस्त्र पशु यांच्या सानिध्यात कालक्रमण करताना मनुष्याला पावलोपावली अनेक संघर्षांना तोंड द्यावं लागत असत. एकमेकांना साथ देत नैसर्गिक आक्रमणांना हटवण्याचा दुर्बल प्रयत्न मानव करत होता. असा दुर्बल प्रयत्न करताना मानवाने अनेक देवतांची कल्पना उभी केली. सर्वप्रथम मानवाच्या मनात अग्निदेवतेची कल्पना आली. दोन वृक्षांच्या संघर्षणामुळे अग्नी निर्माण झाला. अग्निदेवता भगवंताची अदृश्य शक्ती आहे, अद्भुत शक्ती आहे असे मानवाला वाटले. अग्निदेवतेकडे थंडीमध्ये उष्णतेची हात फिरवून ऊब देण्याची शक्ती आहे. त्यामुळेच मानवाला अग्निदेवता जवळची, स्वतःची आणि आत्मीय वाटू लागली. त्यातूनच पुढे यज्ञधर्म आला. इतर देवता आणि मानव यांच्यातील माध्यम अग्निदेवता झाली. अग्नी, वरुण इत्यादी बाह्य देवता आल्यावर भावभावनांचे दैवीकरण झालेले दिसते. बाह्य विचार जेव्हा दृढ झाला तेव्हा मानवाची दृष्टी आत वळली. मानव अंतर्मुख झाला. लोभ, मद, मोह, मत्सर, काम, क्रोध हे षड्विकारांचे वादळ मानवी मनात सुरू असते. तसेच प्रेम इत्यादी सकारात्मक भावनाही मानवी मनात असतात. मग प्रत्येक भावनेसाठी एक एक देवता आली. जसं बुद्धीसाठी सरस्वती, वाणीसाठी वाग्देवी इत्यादी अनेक देवतांची निर्मिती झाली. या सर्वातूनच श्री किंवा लक्ष्मीची निर्मिती झाली. जीवनातील समृद्धी, भाग्य, सुखसंपदा निर्माण करणारी देवता तीच श्री किंवा लक्ष्मी होय. मानवाने जी जी इच्छा केली, जे जे मागितले तेच रूप घेऊन आदिमशक्ती आली. सौ आदिमशक्ती आली. सौंदर्याने भरलेले रूप घेऊन लक्ष्मीची निर्मिती झाली. ये यथा मां प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम्.
ही हृदयस्पर्शी लक्ष्मी येताच पौराणिक आणि विद्वानांनी लेखणी उचलली आणि कुशलतापूर्वक अप्रतिम काव्य रचली. सगुण स्वरूपात साकार असलेल्या लक्ष्मी मातेच्या व्युत्पत्तीच्या कथा आल्या. मग एक कथा अशी आहे की समुद्रमंथनातून लक्ष्मी निर्माण झाली. अमृतप्राप्तीसाठी देव आणि असुरांनी सागर मंथन केले. वासुकी नागाची दोरी करून एका बाजूने देव तर दुसऱ्या बाजूने असुर सागराचे मंथन करू लागले. या मंथनातून सागरातून चौदा रत्न बाहेर पडली. त्यातीलच एक स्त्रीचं हृदयंगम रूप असलेली, योगमाया असलेली, श्वेतकमलासन असणारी आणि कृपादृष्टी असणारी लक्ष्मी होय. आठवा क्रम लक्ष्मीचा सागरमंथनातून येण्याचा आहे. दुसरी एक कथा सांगितली जाते की लक्ष्मी ही भृगु ऋषी आणि ख्याती यांची मुलगी आहे. खरं तर समुद्रमंथनातून निर्माण झालेली लक्ष्मी ही रूपयौवन आहे. तरीही निसर्गाच्या नियमानुसार लक्ष्मी जन्माला आली तर तिचं कोणीतरी आई वडील असणारच, म्हणून भृगु ऋषी आणि ख्याती हे लक्ष्मीचे माता पिता झाले. लक्ष्मी ही स्त्री रूपात आहे, मग ती उपवर झाल्यावर तिचा विवाह तर झालाच पाहिजे. लक्ष्मीचे स्वयंवर रचले गेले आणि लक्ष्मीने पुरुषोत्तम विष्णूला वर म्हणून निवडले आहे. यावर अनेक कवींनी सुंदर सुंदर काव्य केली आहे. एक कवी तर गमतीने म्हणतो, पितांबरम वीक्ष्य स्वकन्या ददौ सागर हो. भगवान विष्णू आणि लक्ष्मी देवीच्या संसारात विष्णू सतत उद्यमशील आहेत आणि लक्ष्मी त्यांची चिंता करत आहे. लक्ष्मी आणि भगवान विष्णूंच्या गृहस्थाश्रमाचे रसभरीत वर्णन यथाशक्ती अनेक कवींनी केले आहे. लक्ष्मी ही स्त्रीरूपातील आहे. अशा या लक्ष्मी देवतेचे श्रीसुक्तात कसे वर्णन केलेले आहे ते आपण पुढील भागात जाणून घेऊया. धन्यवाद.